काल रात्रीपासून कर्जत तालुक्यामध्ये अतिमुसळधार पावसाची वर्षाव करतोय. मुसळधार पाऊस काल रात रात्रीपासून होतोय, परंतु ते जवळजवळ तीन हजारपेक्षा जास्त आमची आपदाची सर्व संपूर्ण टीम असेल हे संपूर्ण अलर्ट मोडवरती आहेत. हेवी रेनफॉलचं जरी आपल्याला वेधशाळेकडून आपल्याला अंदाज जरी दिला असेल तरी आमची संपूर्ण टीम या ठिकाणी कर्जत शहरामध्ये काम करते. मला आता काही नागरिकांकडून सुद्धा आम्हाला एक चांगल्या प्रतिक्रिया या ठिकाणी मिळत आहेत की आपण जे काही चांगलं काम या कर्जत शहरामध्ये स्वच्छतेचं काम केलं, त्यामुळे अनेक ठिकाणी जी आपल्या स आपल्या मित्रांकडूनच आपल्याला कळालं का विरोधक या ठिकाणचा चुकीचा पद्धतीचा प्रचार या नागरिकांमध्ये करतायत. कोतवाल नगरमधले नागरिक असतील, आमचे मुद्र्यातले नागरिक, विकासाचा डोंगर आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही उभा केलेला आहे. लोक मला तर सांगायला आवडेल की कर्जत शहराची पूर परिस्थिती कमी झाली असती. कर्जत शहरामध्ये जो काही बंधारा बांधला गेलेला आहे ही दैवलीकरांची आणि कर्जतकरांची मागणी होती की या ठिकाणी पाणी अडवण्यासाठी एक बंधारा झाला पाहिजे, जेणेकरून एप्रिल मे महिन्यामध्ये जो काही पाण्याचा तुटवडा या कर्जत शहरामध्ये कर्जतचे जे काही बोरवेल आहेत याला जो काही पाण्याचा तुटवडा भासतो हे त्यामधून पाणी झिरपून एक पाण्याची पातळी वाढू शकते, यासाठी तो बंधारा करण्यात आलेला आहे. आणि हा बंधारा काय आज प्रपोज म्हणजे त्यामुळे पाण्याची पातळी कर्जत शहराची वाढेल. आणि विरोधक जो काही या ठिकाणी अपप्रचार करतायत तो या ठिकाणी तसा त्यांचा अपप्रचार सक्सेस झाला नाही असं मी या ठिकाणी म्हणेल, किंवा कर्जत शहरामध्ये कुठे झालेली आपल्याला दिसत नाही. त्यामुळे एक समाधान कर्जतकरांच्या वतीने इथे सर्व बर अनेक कर्जतकर सकाळपासून इथे जमलेले आहेत, त्यांच्या वतीने एक समाधान या ठिकाणी व्यक्त झालेलं आम्हाला या ठिकाणी दिसतंय. आणि कर्जतची कर्जत शहरातली जनता ही सुज्ञ जनता आहे, त्यामुळे कोणी काही सांगू द्या त्यांना ते सगळं माहिती आहे का कशा पद्धतीने काय होतं ना विकास कशा पद्धतीने केला जातोय. या ठिकाणी जो काही विठ्ठलाची मूर्त उभी आहे हे याचंच एक विकासाचं एक प्रतिबिंब आहे की कर्जत शहराचा विकास आम्ही कशा पद्धतीने करतोय हे आपल्याला या ठिकाणी दिसतंय.
मग एकूणच आता नदीचं.
कर्जतच्या नागरिकांना मी या ठिकाणी एकच आवाहन करेल की आपण जे काही नदीकाठी जी काही गर्दी रायगड जिल्ह्यामध्ये केलेलं आहे, हेवी रेनफॉल आपल्याला सांगितलेला आहे, त्यामुळे मी संपूर्ण कर्जतकरांना हीच या ठिकाणी आवाहन करेल आपल्या माध्यमातून की सर्वांनी घरी बसा आणि आपण आपल्या आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या.